समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Tasgaon तालुक्यातील भारतभाऊ पालकर यांनी नुकतीच नर्मदा परिक्रमा यात्रा पूर्ण केली. ही यात्रा यशस्वीरित्या संपन्न केल्याबद्दल भाऊ आणि शिष्यांचं खटाव येथे जोरदार स्वागत करण्यात आलंय. याबाबतची अधिक माहिती अशी की तासगाव तालुक्यातील पालकर भाऊ हे खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर कुर्लीच्या सद्गुरू परमहंस यशवंत बाबांचे निस्सीम भक्त मानले जातात. बाबांच्या श्रद्धेपोटी त्यांनी खटाव तसेच येळावी या दोन ठिकाणी यशवंत बाबांची मंदिरे बांधली आहेत. त्यांचा सातारा, सांगली जिल्ह्यातील विविध धार्मिक, सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग असतो. अशा भाऊंनी आपले शिष्य रामलाल आणि श्यामलाल यांच्या समवेत नुकतीच नर्मदा परिक्रमा यात्रा पूर्ण केली आहे. दक्षिण तटावरील ओंकारेश्वर मंदिरापासून यात्रेस प्रारंभ झाला. एकशे अडतीस दिवसांमध्ये त्यांनी तीन हजार सहा किलोमीटरचे अंतर पूर्ण करून मालदण पर्वतावर यात्रेची सांगता केली. पुराणामध्ये फक्त नर्मदा नदीचेच पुराण आहे, त्यामुळे या यात्रेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सदरची यात्रा पूर्ण केली म्हणून त्यांचं खटाव येथील यशवंत बाबा मंदिर परिसरात भव्य मिरवणुकीनं स्वागत करण्यात आलं. तत्पूर्वी येळावी येथील यशवंत बाबा मंदिर परिसरात त्यांचं भव्य स्वागत झालं होतं. खटाव येथील त्यांच्या स्वागतासाठी भजनी मंडळासह कलश घेतलेल्या महिला आणि इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी टाळ मृदुंगाचा गजर करत यशवंत बाबांच्या नावाचा जय जयकार करत पालकर भाऊंसह शिष्यांच्या अंगावर पुष्पवृष्टी करण्यात आली. भजन कीर्तन तसेच महाप्रसादानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
हे गाणं तुझं येगळ मला नाही जमल, काय करू देवा साथ टाळ चिपळ्यांची. गाणं तुझं येगळ मला नाही जमल, काय करू देवा साथ टाळ चिपळ्यांची.
पंढरीची वाट चालतो बेभान, मुखी तुझ नाम रंगत ही भजनाची.
चाल सुचू दे गा देवा ताल सुचू दे, चाल सुचू दे गा देवा ताल सुचू दे.
ताल सुचू दे र देवा चाल सुचू दे, ताल सुचू दे र देवा चाल सुचू दे.
हे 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 पंढरीच्या वाळवंटी आयुष्याची आबादानी, आला बघवार करी चरणी तुझ्या. सुख दुःख वाटे नेने आयुष्याचे भास, एक तुझी आस पांडुरंगा.
सुचली र चाल देवा सुचला र ताल, सुचला र ताल देवा सुचली र चाल, सुचला र ताल देवा सुचली र चाल.
सुचला र ताल देवा सुचली रे चाल.
आज तुझी माया माझ्या ओंजळी तू घाल.
ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.
गळा तुळशीची माळ, मुखी तुझं नाव, डोळ भरून रूप तुझ पाहतच राव. गळा तुळशीची माळ, मुखी तुझं नाव, डोळ भरून रूप तुझ पाहतच राव.
देव माझ्या विठ्ठला तू लेकरांची माय,
हेच नात तुझ माझ जपून राहाव.
मनातून.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि सौरभ देशमुख, खटाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.